राधानगरी तालुक्यात जंगली लाकडाची तस्करी होते. कसबा तारळे ते दुर्गमानवाड रस्त्यावर सोमवारी प्रादेशिक वन विभागाचे कर्मचारी गस्त घालत होते. त्यावेळी एका टेम्पोतून खैर लाकडाची वाहतूक होत असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. बुरंबाळीजवळ टेम्पो अडवून चौकशी केल्यावर वाहनचालकाकडे लाकडाच्या वाहतुकीचे परवाने नसल्याचं स्पष्ट झालं.
राधानगरी प्रादेशिक वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी खैराची तस्करी करणारा टेम्पो पकडला. टेम्पो आणि त्यामधील खैर लाकूड असा सुमारे 7 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी भुदरगड तालुक्यातील हेदवडे इथला अरविंद मारुती हरणे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभव मंगेश परब यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेत. गेल्या काही वर्षात राधानगरी तालुक्यात चोरटी वृक्षतोड सुरू आहे. नरक्या खैर वनस्पती तोडून त्यांची तस्करी होतीये. अशा तस्करीतील मुख्य सूत्रधारावर कारवाई होणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रादेशिक वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालणं आवश्यक आहे. खैर लाकूड तस्करांचं एक मोठं रॅकेट कार्यरत असल्याचा संशय असून हे लाकूड नेमकं कुणाला विकलं जातं याचाही शोध घेतला पाहिजे.